हा आता टपा बरोबर पडला बघ ईडी म्हणल्या म्हणल्या एकनाथ शिंदे साहेबाचा एक जवळचा माणूस जेव्हा ईडीने ताब्यात घेतला त्यांना तिथून भाजपवाले आता कोण दाब देत होतं काही नवीन सांगायची गरज नाही तुम्हाला एक कसं करतो हा टरबूज का खरबूज बघा तुमच्या तुम्ही तिकडे कसं करतो येतोच आमच्यासोबत पक्ष फोडून का जातोच ज्याला ते म्हणलं आय मुख्यमंत्री झालेलं का वाईट आहे तिकडे जे आलं पालतं पडणेपेक्षा गेलं तिकडे घेऊन पक्ष घेऊन सगळेच तसंच तेवढं होतय नाही तेवढं तर बाई और बहिनो सत्तर हजार करोड का घोटाळा किसने किया आणि ती अजित पवार सातव्या दिवशी कोणत्या मंत्रिमंडळ कुणाच्या भाजपच्या आणि खातं कोणचं का म्हणले ह्यांना सत्तर हजार कोटी खायचा मानूबाई म्हणले ह्याच्यासारखा चांगला खाणारा माणूस कुठे म्हणजे आणि पुन्हा तिसरं पुन, कोण पुन, हे कटकार असत कपटी भाजप ज्या भाजपनं महाराष्ट्रातलं राजकारण नासून टाकायचं काम केलंय शेतकऱ्याला देशदोडीला लावलंय इथल्या युवकाच्या नोकऱ्या त्या मोदीच्या पायाशी घालायचं काम केलंय वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प असल सारखा प्रकल्प असल घालीन लोटांगण वंदीन चरण जाऊ दे गुजरातला आणि तुमच्या नोकऱ्याचं काय वेदांता फॉक्सकॉन जर पुण्याला आला असता तर दोन लाख पोराला आपल्या नोकऱ्या मिळाल्या असत्या कुठं घातला गुजरात गमाय